नमस्कार मंडळी, आज आपण न वाटण करता म्हणजे वाटण न करता bhaji करणार आहोत, तेही आंबट चुक्याची. तर अगदी रसरशीत भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत खायला, चुरून मुरून खायला मस्त लागेल bhaji. आणि वाटण न करता जशी वाटणाची bhaji होते अगदी तशाच प्रकारे आपण इथे bhaji केलेली आहे. तर झणझणीत अशी बिना वाटणाची आणि एकाच भांड्यात केल्या जाईल अशी सर्वांना आवडेल अशी bhaji जर करायची म्हटलं तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. तर त्यासाठी मी इथे काय केलं आहे, आंबट चुक्याची bhaji घेतलेली आहे एक जुडी. आपल्याला निसून घ्यायची bhaji. निसून घेतल्यानंतर जे पानपण असतात आणि काड्या कोवळ्या असतील तर त्या घेतल्या तरी चालेल. एक जोडी bhaji घेतली, एक टोमॅटो घेतला आहे आणि 10 ते 12 मिरच्या घेतल्या. जास्त तिखट नसल्यामुळे मिरच्या जास्त घेतल्या. तुम्ही मिरच्या तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार घालू शकता. जर तिखट मिरच्या असेल तर आकाराने तुम्ही त्यात मिरच्या घालू शकता. तर इथे व्यवस्थित आपल्याला पूर्ण धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक एक आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपण टोमॅटोला कापून घेणार आहोत. तर टोमॅटो कापून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही कापायचा. तर थोडासा बारीक करून झाला की लगेचच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर हिरव्या मिरच्या घेताना काय करायचं, एकसारख्या जोडून घ्यायच्यात. म्हणजे हिरव्या मिरच्या आपल्याला बिना वाटण करता bhaji करायची आहे ना, त्यामुळे बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित आपण एकसारख्या बारीक चिरून घेतोय. तुम्हाला मी सांगितलंय जास्त तिखट नसल्यामुळे आपण भरपूर मिरची घातलेली आहे, कारण आपण इथे वाटणसुद्धा करणार नाही. जे आहे भाजीचं पूर्ण आकाराने आपण इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या आपल्या चिरून झाल्या, टोमॅटोसुद्धा आपला चिरून झाला आहे. तर आता काय करायचं आहे, आपली जी bhaji धुवून घेतलेली आंबट चुक्याची bhaji धुवून घेतल्यानंतर तीसुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी त्याला काय करते, बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे तिला. तर इथे आपली पूर्ण bhaji बारीक चिरून झालेली आहे. पूर्ण bhaji चिरून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपला टोमॅटो चिरून झाला, मिरची चिरून झाली आणि भाजीसुद्धा चिरून झालेली आहे. तर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. एक वाटी घ्यायची आहे, त्याला आपल्याला मसूरच्या डाळीत आपण bhaji करणार आहोत. चवीलाही खूप छान लागेल आणि खायला पण पचायलाही खूप सोपी जाईल. तर इथे आपण काय केलं आहे, 3 चमचे आपण मसूरची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर आपलं पूर्ण भाजीला शिजू घालण्याचं जे सारण आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे. त्यासाठी मी आता काय केलं आहे, कुकर घेतला आहे. कुकरमध्ये काय करायचं आहे आपल्याला, कुकर घेतल्यानंतर आपण जी डाळ घेतलेली आहे ती डाळ आपल्याला कुकरमध्ये धुतलेली डाळ जी आहे मसूरची ती आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर आता पुढची प्रोसिजर करायची आहे. आपण टोमॅटो, हिरवी मिरची आणि आंबट चुक्याची जी bhaji चिरून घेतलेली आहे ते पूर्ण साहित्य आपल्याला ह्या कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला bhaji करायला आणि शिजून घ्यायला सोपी जाईल. तर आपण 2 चमचे शेंगदाणे घातलेत आणि 2 चमचे खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. व्यवस्थित आपले काप घालून झाल्यानंतर काय करायचं आहे, ग्लासाच्या आकाराने मी 1.5 ग्लास पाणी घालते, कारण जास्त पाणीही नको आपल्याला आणि एकदम कमीही पाणी नको. तर आपल्याला ग्रेव्ही तयार होईल, म्हणजे जास्त पातळही नाही करायची आणि जास्त घट्टही नाही करायची, कारण आपण इथलं हरभरा डाळीच्या पिठाचा वापर करणार नाही आहोत, आपण डाळीतच bhaji करणार आहोत. तर व्यवस्थित मी इथे 1.5 ग्लास पूर्ण पाणी घालून घेतले. पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. म्हणजे लवकर शिट्ट्या झाल्या, मिडियम गॅसवरती आपण शिट्ट्या करून घेणार आहोत, तितकी झटपट तुमची bhaji होईल.
तर आता गॅसवरती कुकर ठेवला आहे मी, त्याच्यात 3 शिट्ट्या होत त्याच्यात आपल्याला मीडियम गॅसवर. तर इथे आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपण झाकण उघडलेलं आहे कुकरचं, वरती हवा काढून घ्यायची आहे आणि रईच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला घोटून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्याची पेस्ट झाली पाहिजे, असं आपल्याला घोटून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं प्लेन करता येईल तितकं प्लेन करून घ्यायचं आहे, कारण आपण binavatanachibhaji केलेली आहे, झटपट होणारी भाजी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ग्रेव्ही झालेली आहे आणि स्मूथपणा जो भाजीला पाहिजे ना तो अगदी मस्त आलेला आहे, म्हणजे भाजी खायला खूप छान लागेल. तर आपलं घोटून एकसारखं घोटून झालं आहे, त्याला घोटून झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालताना गरम करून घालायचं, एकदम थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होईल तुमचं गरम गरम खालचं भाजीचं गरम असलं आणि वरून आपण थंड पाणी घातलं की भाजीची चव थोडीशी कमी होते. तर चवीला अगदी व्यवस्थित लागण्यासाठी गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तुमची भाजी चवीला पण खूप छान लागेल. तर इथे आपलं ग्रेव्ही तयार झाली आणि आकाराने मी इथे पाणी घातलं आहे, तर अर्धा ग्लास मी पाणी घालून घेतलं आहे आणि 2 चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला. 2 चमचे तेल आपण तापायला ठेवलं, कडकडीत तापू द्यायचं आहे. तर इथे आपलं व्यवस्थित तेल तापून झाल्यानंतर काय करायचं आहे, हिंग घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा. हिंग तळून झाला की त्यात जिरं घालायचं आहे अर्धा चमचा, मोहरी घालायची अर्धा चमचा. व्यवस्थित तडतडलं की गॅस मिडियम करायचा आहे. तर इथे आपण लसण पाकळ्या घातल्या 10 ते 12, 10 ते 12 लसण पाकळ्या खुडून घालायच्या, म्हणजे काप करून घालायच्या. याचं काप केलेला लसण पाकळ्याचा ज्यावेळेस ब्राऊन होतो ना आणि त्याचा फ्लेवर जो भाजीला लागतो तो खूप मस्त लागतोय, ट्राय करून बघा. लसण पाकळ्या थोड्याशा ब्राऊन झाल्या की त्या स्टेजवरती मी कांदा घातला आहे. छोटा कांदा घ्यायचा आहे, छोटा नसेल तर मोठा असेल तर अर्धा घालायचा आहे. व्यवस्थित तो सुद्धा फ्राय होत द्यायचा. लसणाबरोबर तो फ्राय झाला मग दोन्ही ब्राऊन झालं की लगेचच आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्ही रंग बदललेला बघू शकता. लसणाचा आणि कांद्याचा जो रंग आहे अगदी ब्राऊन झालेला आहे. त्या स्टेजवरती आपल्याला हळद घालायची अर्धा चमचा, कोथिंबीर घालायची थोडीशी, नसेल तरी चालेल. हळद घालून घेतली की आपल्याला कोथिंबीर घालून झाली की मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका हातात आपल्याला भाजी गरम पाणी घालून जी घोटून ठेवलेली भाजी होती एका हातात घ्यायची आणि एका हातात प्लेट घेऊन आपल्याला एकदम भाजी पूर्ण टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं आहे अर्ध्या मिनिटासाठी. तोपर्यंत झाकण काढायचंच नाही आहे. जो भाजीला फोडणीचा फ्लेवर आहे ना तो पूर्ण भाजीला लागला गेला पाहिजे, तेव्हा भाजी तुमची खूप छान होईल. तर भाजीचा रंग आणि फोडणी अगदी मस्त बसलेली आहे आणि आंबट चुक्याची भाजी म्हटलं की बरेच जण कंटाळा करतात, तर अजिबात कंटाळा करणार नाही आहे, मस्त लागेल त्यांना, आवडीने खातील. तर चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर जितक्या भाजीचा जो फ्लेवर आहे आपण न वाटण करता केलेला आहे, परत खरंच खूप छान होतं, ट्राय करून बघा आणि झटपट होईल, तुम्हाला वेळसुद्धा लागणार नाही. तर उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे आणि मस्त भाजी शिजून पण झालेली आहे. तर भाजीला व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपल्याला भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्हाला ज्याच्यासोबत खायचं आहे त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता अशी भाजी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता घट्ट आहे, जास्त पातळही नाही आणि मस्त झाली भाजी. तर अगदी सोपी आणि पटकन होणारी भाजी आहे, ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतरच तुम्हाला भाजी कळेल कशी झालेली आहे. तर आता आपण मस्त गरमागरम भाकरी घेतोय, मस्त टम्म फुगलेल्या भाकरी आहेत, मस्त कांदासुद्धा घ्यायचा आहे सोबतीला, टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते घेऊ शकता तुम्ही. आणि गरमागरम भाजी घ्यायची आहे.
तर आंबट चुक्याची भाजी आणि भाकरी म्हटलं ना तर खरंच खूप छान लागते. करून बघा आणि मस्त चुरून मुरून खाण्याचा आनंद घ्या. अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे आणि वेळसुद्धा लागणार नाही आणि कमी साहित्य, परत साहित्यही खूप काही नाही आहे, त्यामुळे झटपट अशी भाजी तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या भाज्यांसोबत. तोपर्यंत बाय.